नमस्कार. अर्थातच मी Bhagwat Jadhav, Bhagwat Jadhav original चॅनलवरती मी तुमचं सगळ्यांचं स्वागत करत आहे. आणि आज आपण पारनेर तालुक्याचा सारीपाठ हा भाग दुसरा सांगणार आहोत. एक गोष्ट ध्यानात घ्या, ज्या पद्धतीने तुम्ही माझ्यावरती प्रेम केलं त्या पद्धतीनेच ह्या चॅनलवरती करा. आणि आता आपण आपली झेप पारनेर तालुक्याच्या पलीकडं महाराष्ट्राच्या दिशेने चालली आहे आणि हे मी माझं नाव घेऊन पुढे जाण्याचा प्रयत्न करत आहे. त्यासाठी हा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. आता पारनेर तालुक्याच्या राजकीय गणितांवरती बोलताना मी तुम्हाला एक गोष्ट निश्चित सांगतो की मी आधीही सांगितलं होतं की पारनेर तालुक्याचे पुढचे जे आमदार असणार आहे ते स्थानिक स्वराज्य संस्थेतून मिळणार आहे. एक गोष्ट निश्चित झाली आहे की सुजित झावरे हे आता एकटा चलोचा नारा आहे, एकटा निघाला आणि त्यांची येणाऱ्या काळात आपण मुलाखत पण घेणार आहोत. दाते सर आहेत, यांनी ज्या पद्धतीने राजकारणात आपलं आयुष्य घालवलं आणि शेवटचा जो टर्म होती त्या टप्प्यात ज्या पद्धतीने त्यांना पारनेर तालुक्याच्या लोकांनी भरभरून प्रेम केलं आणि ते आज आमदार आहेत. आणि त्याच वेळेस निलेश लंके यांची घोडदौड ज्या पद्धतीने चालली होती त्याला एक आळा बसला आणि निलेश लंके हे जरी आज विद्यमान खासदार जरी असले तरी आमदारकीला राणीताई लंके पडले, ही एक वस्तुस्थिती आहे. आता ह्या तीन गोष्टी सांगताना याच्यात अनेक लोक येणार आहे, ते हळूहळू हळू लोक येत जाणार आहे. परंतु आजच्या घडीला निलेश लंके यांच्या समोरचं सगळ्यात मोठं आव्हान आहे आपले कार्यकर्ते टिकवणे आणि कार्यकर्ते टिकवत असतानाच नगर जिल्ह्याच्या राजकारणात एक आपली आगळी वेगळी ताकद जी आहे ती टिकवण्यासाठीची एक खडतर तपश्चर्या त्यांना करायची आहे. आता हे सांगताना मी तुम्हाला असं का सांगतोय की निलेश लंकेंच्या बाबतीत असं का, तर सुजय विखे नावाचं एक वादळ आहे, जे वादळ निलेश लंके यांनी जरी पराजित केलं त्याच्यानंतर ह्या वादळाने पारनेर तालुक्यात एक इतिहास घडवून दाखवला, तो म्हणजे सगळ्यांनी एकत्र करणे आणि दाते सरांना निवडून आणण्यासाठीच्या ज्या ज्या खटाटोप करायच्या होत्या त्या त्यांनी केल्या होत्या पडद्यामागून. दाते सरांसारखं एक संयमी शांत नेतृत्व जरी असलं तरी दोघांचे बालेकिल्ले एक आहेत, सुजित झावरे आणि दाते सरांचे बालेकिल्ले एक आहे. त्या बालेकिल्ल्यांमध्ये दोघांनाही मानणारा वर्ग सुद्धा एकच आहे. आता अशा वेळेस सुजित झावरे यांनी जे एकाकी चलोचे जे नारा दिला आहे, त्यांनी आता उद्याच्या दिवशी ज्या पद्धतीने गर्दी होईल पारनेरच्या सभेला, ज्या पद्धतीने ते पक्षप्रवेश करणार आहे, तिथला लेखाजोखा, त्या ग्राउंडवरचा अंदाज आणि एक भावनिक वातावरण, या सगळ्या गोष्टींचा एक वेगळा ताकद सुजित झावरेंच्या पाठीमागे आहे. सुजित झावरेंचं राजकीय करिअर एका वेगळ्या उंबरठ्यावरती आहे. ते ज्या उंबरठ्यावरती आहे तिथून त्यांना डू आणि डाय अशा पद्धतीची त्यांची सध्याची सिच्युएशन आहे. या सगळ्या गोष्टींमधून ते मार्ग कसा काढणार आहे, ते कशा पद्धतीने पुढे जाणार आहे, हा येणारा काळ ठरवणार आहे. दाते सरांच्या बाबतीत सांगायचं ठरलं तर पारनेर तालुक्यात मारुती नाना पठारे असतील, त्याच्यानंतर अनेक लोक आहेत जे पारनेर तालुक्याचे कधी आमदार झाले नाही परंतु ते दावेदार होते. तेच तसंच नाव एक दाते सरांचं होतं, परंतु दाते सरांना दाते सरांच्या प्रारब्धात होतं, दाते सरांचे कष्ट होते, मेहनत होती, संयमी वृत्ती होती, त्याच्यामुळे त्यांना आमदारकी मिळाली. आता त्या आमदारकीमध्ये ते व्हिजन कसं वापरतात आहे, ते कशा पद्धतीने पुढे जाणार आहे हेही आपल्याला बघायचं आहे. परंतु सध्याच्या स्थितीमध्ये दोघांच्या बालेकिल्ल्यामध्ये एक भावनिकतेची साथ सुजित झावरेंच्या बाजूने बऱ्यापैकी दिसली. हे आत्ताचं ग्राउंड लेवलचं एक रिपोर्टिंग म्हणा किंवा ग्राउंड लेवलला दिसतंय. आता उद्याच्या गर्दी किती असणार आहे, तिथं भावनिकता काय आहे, कोणत्या कोणत्या भागातले कोणते कोणते लोक येत आहेत, या सगळ्या गोष्टींवरती अनेक गोष्टी अवलंबून आहेत. निलेश लंकेंच्या बाबतीत झालंय काय की निलेश लंकेंनी ज्या पद्धतीने यश मिळवलं, सहकार क्षेत्राला ज्या पद्धतीने त्यांनी धक्का दिला, जनसंपर्क वाढवला, जनसंपर्कातून त्यांनी एक वेगवेगळ्या गोष्टी वेगवेगळ्या पद्धतीने पुढे नेल्या, सोपा एम I D सीचा केलेला पुरेपूर वापर तरुणांसाठी आणि तरुणाईपर्यंत त्यांचं एक आकर्षक व्यक्तिमत्व, या सगळ्या त्यांच्या जमेच्या बाजू आहे. गळ्यात हात घालणं असो, लोकांशी बोलणं असो, सर्वसामान्य जनतेशी एक प्रभावितपणे नेतृत्व करण्याची त्यांची एक वेगळी छाप असो, या सगळ्या गोष्टी असल्या तरी कुठं ना कुठं पारनेर तालुक्याचं आमदारकी ही साधी सरळ सोपी गोष्ट नव्हती. काही गोष्टी कॅल्क्युलेशन मध्ये ते चुकले आणि त्याचा फटका त्यांना बसलाय. आजच्या घडीला पारनेर तालुक्यामध्ये दोन तीन गोष्टी ऐरणीवरच्या आहेत. एक, नेतृत्व, सहकार क्षेत्र पाठीमागे पडले, सहकार क्षेत्रामध्ये पतसंस्था पाठीमागे पडल्या, पतसंस्था डुबत आहेत, पतसंस्थांच्या बाबतीतल्या गोष्टी वेगळ्या आहेत. कोरोनानंतर लोकांनी जे शहरीकरण झालं होतं पारनेर तालुक्यातलं, ते लोक बऱ्यापैकी गावाकडे येत आहेत, जमिनींचे भाव वाढलेले आहेत. परंतु पाण्याचा प्रश्न आहे, दुर्भिक्ष पाण्याच्या बाबतीतला अन्याय, पाण्याच्या बाबतीतल्या अनेक गोष्टी ह्या पारनेर तालुक्याची डोकेदुखी आहे. आता पारनेर तालुका जितका पारनेर तालुक्यात आहे त्याच्यापेक्षा जास्त तालुका बाहेर आहे. या सगळ्या वस्तुस्थिती निष्ठ मांडल्यानंतर काही गोष्टी जाणवतात, त्या म्हणजे काय, अनेक गटातटांमध्ये अनेक वेगवेगळे लोक पुढे येत आहेत. मी सगळ्यांचे नाव आज का घेत नाही, आज तीनच लोक ह्या फळीत का ठेवलेत की सहा तारखेनंतर आणखीन लोक पुढे पुढे येणार आहे. जवळ सहा ते सात लोक पारनेर तालुक्यातले असे आहेत जे प्रभावी नेतृत्व पुढे नेत आहेत, आपल्या आपल्या गावाचं, आपल्या आपल्या बालेकिल्ल्यात आपल्या आपल्या पद्धतीने पुढे चालले आहेत. आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या इलेक्शनमध्ये कोणाची ताकद किती आहे आणि कोण कशा पद्धतीने पुढे जाणार याच्यावर अनेक गोष्टी अवलंबून आहेत. खरं तर सांगायचं ठरलं तर कोणाचीच ताकद कुठं आहे हे सांगणारच जनता असते आणि जनता सध्या अतिशय वेगळ्या पद्धतीने पारनेरमधून पुढे चाललेली आहे. मग जमिनीच्या बाबतीतले प्रश्न असतील, पाणी, पावसाने केलेला हाहाकार, त्याच्यानंतर शेतकऱ्यांच्या तोंडाचं पाणी पळवल्यासारखी स्थिती, जी I tag, अनेक गोष्टी आहेत. पारनेर तालुक्याच्या सध्याच्या स्थितीला एक चार ते पाच कळीचे मुद्दे आहेत. एक, वाटाण्याला जी I tag, दुसरं कुकडीचं पाणी असेल, बाजारतळ असेल, पारनेरचं सगळ्या पाण्याच्या बाबतीतलं एक वेगळी पद्धत पाहिजे, ती नाहीये.
मंदिरांच्या बाबतीतला क वर्ग असला तरी ज्या पद्धतीने फंडिंग पाहिजे मंदिरांना, कारण की मंदिर ज्या ज्या गावांमध्ये एक धार्मिक स्थळ असतात त्याला एक वेगळ्या पद्धतीचा दर्जा मिळतो, त्याच्यामुळे त्यांना फंडिंग जास्त मिळतं. ते फंडिंग मिळून त्याच्या पद्धतीने पुढे जाणं असेल. त्याच्यानंतर जे जे गावं पुढे गेलेले आहेत, ज्या ज्या गावांनी एक आपला एक ठसा उमटवलेला आहे त्या गावांचं अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्याला पुढे न्यावं लागणार आहे. ते तर कशा पद्धतीने पुढे गेले याचं एक टाइम मॅनेजमेंट पाहिजे. पाणी फाउंडेशनने केलेलं काम असेल, पाणी फाउंडेशनचा कामाचा जरी फायदा झाला असेल तर त्या पद्धतीने काम सरकारच्या मार्फत कशा पद्धतीने नेता येईल ह्या गोष्टी बघणं असतील. आणि प्रत्येक गटातटाच्या राजकारणामध्ये वेगवेगळे गटतट आहेत, त्या गटातटांचा तिथला असलेला सारांश, तिथले असलेले लोक, त्यांच्या मनात काय चाललंय. आता मी तीन गोष्टी तुम्हाला निश्चितपणे सांगू शकतो. निलेश लंके यांची ताकद, सुजित झावरे यांची ताकद, दाते सरांची ताकद, या सगळ्या ताकदींचा पुढं का येणाऱ्या काळात एक वेगळी फाईट असणार आहे. प्रत्येकाची ताकद जनतेमध्ये असते, जनता ठरवत असते कोणाला न्याय द्यायचा, कोणाला पराजय करायचं. परंतु सध्याच्या स्थितीला ह्या तीन लोकांनी आपली आपली ताकद पारनेर तालुक्यात लावलेली आहे. ही सध्या ग्राउंड लेवलची खरी माहिती आहे. आणि ह्या माहितीला अनुसरून मी सहा तारखेचा एकदा सुजित झावरे यांचा प्रवेश झाल्यानंतर निश्चितपणे एक व्हिडिओ बनवणार आहे की पुढे जाऊन काय होणार आहे आणि त्यांची एक मुलाखत घेण्याचा सुद्धा आपण प्रयत्न करणार आहे. त्याच्यानंतर दाते सरांची मुलाखत घेण्याचा प्रयत्न करू, निलेश लंके यांची मुलाखत घेण्याचा प्रयत्न करू. आणखी पारनेर तालुक्यातले जे जे उमेदवार असतील जिल्हा परिषदेला, पंचायत समितीला, त्यांच्याही आपण मुलाखती घेण्याचा प्रयत्न करू. आणि एक निश्चित आहे की आता आपली घोडदौड ही तालुक्यापुरती न राहता महाराष्ट्राच्या अनेक गोष्टींवरती, मग राजकारण सोडून सगळ्या विरहित गोष्टींवरती बोलण्यासाठी हा चॅनल आपण चालू केलेला आहे, bhagavat jadhav original channel म्हणून. या चॅनलला भरभरून प्रेम द्या, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुर्तास धन्यवाद.